नमस्कार, मी ऋतुजा पारसे, जनता न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात आजच्या ताज्या बातम्या.
राष्ट्रवादी काँग्रेस व भाजपचे बडे नेते एकाच स्टेजवर. एकोणतीस डिसेंबर हा दिवस विश्वजित दादा सूर्यवंशी यांच्या जीवनातला अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. कोविड काळात शंभर एक जणांचे प्राण वाचवले. गोरगरिबांना आपल्याशी करणारे, प्रत्येकाला समजून घेणारे, कमी वयात नावारूपाला आलेले एक धाडसी व्यक्तिमत्व आणि बहुजनांच्या गळ्यातील ताईत बनलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका सरचिटणीस विश्वजितदादा सूर्यवंशी यांच्या वतीने जिल्हा परिषद वायफळकर वस्ती या शाळेत शैक्षणिक साहित्याचे वाटप करताना जनता न्यूज महाराष्ट्राचे संपादक दत्तात्रय पारसे, विश्वनगरीचे संपादक विठ्ठल हेगडे, शिक्षक तुकाराम बंडगर यांच्या समवेत मुलांना शैक्षणिक साहित्याचे वाटप यांच्या एकंदरीत सामाजिक कार्याची दखल घेऊन सांगली जिल्ह्याचे डबल महाराष्ट्र केसरी व सांगली जिल्ह्याचे भावी खासदार पैलवान चंद्रहार दादा पाटील हे त्यांना शुभ आशीर्वाद देण्यासाठी कुंभारी गावी त्यांच्या कार्यक्रमाच्या ठिकाणी उपस्थित होते. तसेच जत तालुक्याचे जत सहकार उपनिबंधक तथा अमोलराजे डफळे सहकार जिल्हा परिषद सांगलीचे माजी सभापती तमनगौंडा रवी पाटील, सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी मध्यवर्ती बँक संचालक व तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मसूर चाचा खतीब, भाजप नेते ॲडव्होकेट प्रभाकर भाऊ जाधव, कोसारी गावचे सरपंच किसन टेगले, बागलवाडी सरपंच शहाजी खिल्लारे, उपसरपंच दत्ता चव्हाण, सोन्याळगावचे सरपंच बसवराज तेली, कोळगिरी सरपंच अन्नेश हेळवी, हिवरेगावचे सरपंच अशोक चौगले, बागेवाडी सरपंच करण शेडगे, आमदार पृथ्वीराज बाबा देशमुख यांचे पी ए दिगंबर निकम व श्रीराम सेना सदस्य साई प्रतिष्ठानचे अध्यक्ष समाधान माने व सर्व सदस्य, चेअरमन पीरसाहेब शेख, रासप अध्यक्ष बंडू डोबाळे, भाजप युवा मोर्चा अध्यक्ष पैलवान नितीन अमुने, तहसीलदार ऑफिस कर्मचारी प्रवीण काळे, सामाजिक कार्यकर्ते विकास बनपटे, मोहन निकम, महेंद्र हटकर, रोहित सोनवणे, नवाज शेख, बलभीम पाटील, अजित शिंगाडे, सदाशिव शिंदे, महिंद्रा हाटकर, रुपेश हेगडे, विशाल हाटकर, विनायक हेगडे, श्याम हेगडे, भीम हेगडे, रोहित पाटील कार्यकर्त्यांकडून भावी जिल्हा परिषद सदस्य असा उल्लेखचा केक आणल्याने शुभेच्छा देण्यासाठी दोन्ही पक्षाचे बडे नेते विश्वजितदादा सूर्यवंशी यांच्या वाढदिवसाच्या स्टेजवर दोन्ही पक्षाचे बडे नेते एकत्र आल्याने येणारी जिल्हा परिषद निवडणूक भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी युती करून विश्वजितदादा सूर्यवंशी लढणार का अशी चर्चा सुरू झाली. विश्वजितदादा हा सूर्यवंशी यांच्या वाढदिवसानिमित्त सांस्कृतिक कार्यक्रम म्हणून तनुश्री ताई पुणेकर यांचा लाखो लोकांच्या मनावर अधिराज्य करणारा हिंदी मराठी गाण्याचा बहारदार असा लावण्यांचा कार्यक्रम संपन्न झाला. janata news maharastra संपादक दत्तात्रय पारसे यांचा रिपोर्ट.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.